नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज स्वर्गीय पंढरीनाथ फडके यांच्या स्मरणार्थ भव्य दिव्य असं ओपनचं आमदार केसरीचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय क्रमांकाला 70,000, तृतीय क्रमांकाला 50,000 आणि मित्रांनो, पुढील बक्षिसे आपण स्क्रीनवर पाहू शकता. तर मित्रांनो, हे मैदान नामांकित असल्यामुळे आपल्याला या मैदानात अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम केसरी बकासूर असेल, फलटणकरांचा सर्जे असेल किंवा मित्रांनो घरणिकीचा राजा असेल, असे सर्व नामांकित नंदी आपल्याला पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये प्रथमतः आपल्या सर्वांचा लाडका दशम केसरी बकासूरचा पायरा नक्की या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे ते आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपल्या बकासूरचा पायरा या मैदानात स्वर्गीय पंढरीनाथ फडके यांच्या पक्षादादाबरोबर आपल्या दशम केसरी बकासूरचा पायरा असणार आहे. मित्रांनो, ही जोडी मागच्या एका मैदानात पळाली होती आणि मित्रांनो त्या मैदानात प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली होती. आणि मित्रांनो, आज पण ही जोडी आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. नक्कीच मित्रांनो, आपला बकासूर या मैदानात कमबॅक करून प्रथम क्रमांक करेल हीच आपण सेवागिरी महाराज यांनी प्रार्थना करूया. आणि मित्रांनो, आपण सर्वजण मिळून पक्षादादाला आणि आपल्या दशम केसरी बकासूरला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपला बकासूर या मैदानात नक्की कोणत्या गटात पळणार आहे त्याचे पण अपडेट घेऊन येणार आहे. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.